लोकमाता श्रद्धेय सुमतीताई सुकळीकर जन्मशताब्दी वर्षाच्या सांगता समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी, चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय अरुण भाऊ अडसड, प्राध्यापक अनिलजी सोले जे या समितीचे संयोजक आहेत, त्याचप्रमाणे मीराताई खडक्कार, योगानंदजी काळे, संजयजी बंगाले, या सभागृहामध्ये समोर बसलेले जे आजचे सत्कार मूर्ती आहेत, ज्यांनी सुमतीताईंसोबत त्या कालखंडामध्ये खांद्याला खांदा लावून जनसंघ आणि भारतीय जनता पक्षाचं काम हे उभं केलं, असे आजचे सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज या जन्मशताब्दी सांगता समारोहाच्या निमित्ताने एक अतिशय सुंदर पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालं आणि मी आपली जी समिती आहे त्या समितीचं आणि लोखंडेंचं मनापासून अभिनंदन करतो, कारण मी ते पुस्तक चाळत होतो. अतिशय सुंदर अशा प्रकारच्या लेखांचं, दुर्मिळ छायाचित्रांचं, अनेक पत्रांचं संकलन त्याच्यामध्ये आहे. मी असं म्हणेन की एका पूर्ण कालखंडाचं दस्तऐवज म्हणून या पुस्तकाकडे आपल्याला पाहता येऊ शकतं आणि म्हणून अतिशय सुंदर अशा प्रकारच्या आपल्या सगळ्या वाटचालीचं चित्रण ज्यामध्ये यावं आणि अर्थातच सुमतीताईंच्या जीवनातले जे विविध अंग आहेत, विविध रंग आहेत किंवा प्रत्येकाकरता त्या कशा होत्या ते देखील आपल्याला त्यातनं पाहायला मिळतं आणि प्रत्येकाची जी काही एक उत्कट भावना आहे ती देखील त्याच्यामध्ये आपल्याला वाचायला मिळते. आमच्याकरता त्या सुमतीताई नव्हत्या, सुमती आत्या होत्या. आणि म्हणजे लहानपणी तर आम्हाला कोणी विचारलं की तुमच्या आत्या कोण, तर आमच्या आत्यांच्या ऐवजी सुमती आत्यांचंच नाव आम्ही सांगू, इतकी त्यांच्याशी बाबांचं तर नातं होतं, आमचंही नातं होतं, कारण लहानपणी सातत्याने घरी जाणं येणं, त्यामुळे आम्हाला आमच्या आत्या म्हणून त्याच जास्ती माहिती होत्या आणि इतका प्रेमळ स्वभाव हा त्यांचा होता. खरं तर जनसंघाच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या वाटचालीमध्ये नागपूरमध्ये आणि विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांचं नाव आपण दीपस्तंभासारखं घेऊ शकतो त्यातला एक दीपस्तंभ म्हणजे सुमतीबाई सुकळीकर होत्या.
ज्या कालखंडामध्ये प्रचंड विरोध आपल्या विचाराला होता, ज्या कालखंडामध्ये लोकांमध्ये प्रचंड गैरसमज होते, एखाद्या भागात गेल्यानंतर शिव्याशाप खावे लागायचे, गोटे खावे लागायचे, अशा परिस्थितीमध्येही त्या काळामध्ये भारतीय जनसंघाचा दिवा घेऊन, आपला विचार घेऊन जनमानसामध्ये सुमतीताई सातत्याने जायच्या आणि आपलं काम उभं करायच्या आणि आपल्या या कामाच्या आधारावर पक्षाचं कार्य त्या सातत्याने मोठं करायच्या. आणि समोर बसलेले जे आपले सगळे सत्कार मूर्ती आहेत आणि विशेषतः त्याच्यामधली जी मातृशक्ती आहे, नेहमीच सगळे लोक असं सांगतात की भारतीय जनसंघाची खरी ताकद जर काही असेल तर त्या भारतीय जनसंघातली मातृशक्ती होती की ज्यांनी अत्यंत खंबीरपणे हा जनसंघ त्या काळामध्ये उभा केला. आणि महाराष्ट्रामध्ये तर लोक असं म्हणायचे त्या काळात की पुरुषांपेक्षा भारतीय जनसंघ हा महिलांनी उभा केलेला भारतीय जनसंघ आहे. आणि याचं कारण सुमतीताई सुकळीकर आणि हे सगळे सत्कार मूर्ती जे या ठिकाणी बसलेले आहेत त्यांनी केलेलं त्या कालखंडातलं काम आहे. चार वेळा निवडणूक त्या लढल्या, अशा कालखंडामध्ये लढल्या की कधी निवडून येण्याचा काही संबंधच नव्हता, पण तरी देखील पक्ष मोठा झाला पाहिजे आणि आपल्या पक्षाचा दिवा हा घरोघरी पोचला पाहिजे आणि म्हणून चारही निवडणुका त्या लढल्या. तिसऱ्या निवडणुकीत तर अगदी संघर्षशील नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं जायचं. नेता म्हणून त्या जशा कणखर होत्या तशाच एक ताई म्हणून, एक आई म्हणून त्यांना जे सगळे कार्यकर्ते सोबतचे होते ते त्यांच्याकडे त्याच नजरेने पाहायचे. म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना सगळा संघर्ष झाल्यानंतर रात्री किती उशीर झाला तरी जेवण बनवून त्यांना जेवू घातल्याशिवाय परत पाठवायचं नाही, अशा प्रकारची ही आई होती, अशा प्रकारची ताई होती. आणि म्हणूनच एक भारतीय जनसंघाचं कुटुंब, भारतीय जनता पार्टीचं कुटुंब हे ताईंनी <clears throat> खऱ्या अर्थानं उभं केलं. ताईंचा खरं म्हणजे कशा प्रकारचं कार्य होतं तर असं सांगतात की जेव्हा बासष्टच्या युद्धामध्ये एकदा नागपूरवरनं सैनिक चालले होते, सहाशे सातशे आठशे सैनिक होते आणि जिल्हाधिकाऱ्यांना फोन आला की या सैनिकांच्या जेवणाची व्यवस्था करायची आहे. आता त्या काळामध्ये काही मोबाईल फोनही नव्हते, काही व्यवस्थाही नव्हत्या, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना समजेना की आता करावं काय. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ ताईंना फोन केला की ताईंना संपर्क केला आणि म्हणाले असे असा प्रश्न आहे, तीन चार तासात गाडी येणार आहे आणि या सातशे आठशे आपल्या सगळ्या सैनिकांची व्यवस्था करायची आहे. आणि ताईंनी सगळी आपली मातृशक्ती कामाला लावली आणि ज्यावेळी ट्रेन आली त्यावेळी शेकडो आमच्या महिला त्या आमच्या सैनिकांकरता डबे घेऊन त्या ठिकाणी उभ्या होत्या आणि अपेक्षित होतं त्यापेक्षा जास्त अशा प्रकारचं सगळं जेवण आणि डबे हे त्या सगळ्या सैनिकांकरता त्या ठिकाणी त्यांनी तयार करून आणले होते. ताईंचं सगळ्यात महत्त्वाचं राजकारणात त्या ज्यावेळेस वावरत होत्या तो कालखंडही असा होता की ज्या कालखंडामध्ये कोणी कुठल्याही पक्षाचा असला तरी देखील त्या व्यक्तीच्या संदर्भात एक आदरभाव होता. ताई बर्धन यांच्या विरुद्धही लढल्या, ताई वेगवेगळ्या नेत्यांच्या विरुद्ध लढल्या, पण त्यांच्यासोबत त्यांचं जी आत्मीयता होती, त्यांच्यासोबत त्यांचा जो काही एक जिव्हाळा होता तो देखील अनेक कार्यक्रमांमध्ये अनेक वेळी हा आपल्याला पाहायला मिळाला. आणि मला असं वाटतं की कुठल्याही पक्षाचे लोक असो, जरी निवडणुकीमध्ये ताईंना त्या ठिकाणी ते मतदान करत नसले तरी देखील ताईंबद्दल प्रचंड आदर होता. मला एकदा आमच्या वडिलांनी गोष्ट सांगितली होती की एका निवडणुकीमध्ये ताईंना जयतळ्यामध्ये तीन चारच वोट काहीतरी पडले, तीन चार मतं पडली आणि तीन चार मतं पडल्यानंतर ताई ज्यावेळेस त्या ठिकाणी जयतळ्याला गेल्या तर जो भेटायचा तो म्हणायचा ताई आम्हीच दिलेलं मत आहे, कारण प्रत्येकाची आत्मीयता होती. शेवटी तिथला जो आपला प्रमुख कार्यकर्ता होता तो चिडला, तो म्हणाला मीच नसेल दिलं, तुम्हीच सगळ्यांनी मत दिलं असेल. पण मला असं वाटतं की ते एक अपराधबोध लोकांच्या मनात होता, ताईंबद्दल आदर होता. ठीक आहे, त्या काळामध्ये लोकांची कुठल्या तरी पक्षाशी बांधिलकी, काँग्रेस पक्षाशी बांधिलकी मोठी होती, पण मनातनं मात्र ते सगळे ताईंचा इतका आदर करायचे. त्यामुळे अशा कुठल्याही भागामध्ये की ज्या भागामध्ये प्रवेश नव्हता अशा भागामध्येही ताई गेल्यानंतर त्यांच्याकरता तो प्रवेश हा त्या ठिकाणी नेहमीच असायचा. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ताईंनी राजकारणामध्ये एक जी आपली प्रतिमा उभी केली आणि अर्थातच ताईंच्या या सगळ्या कार्यामध्ये एक नानाजी देशमुखांची जी काही छाप होती, नानाजींनी देखील आपल्याला कल्पना आहे की एक वेगळा अशा प्रकारचा लोकसंग्रह केला, राजकारणाला एक वेगळी दिशा त्यांनी दिली, राजकारणामध्ये नवीन मूल्य त्यांनी तयार केले आणि त्याच मूल्यांनी ताई देखील नेहमी चालल्या. आणि मग दीनदयाल शोध संस्थान आणि बालजगतच्या माध्यमातून ताईंनी जे कार्य उभं केलं, खरं म्हणजे माझ्यासारखा एक कार्यकर्ता हा देखील, मी बालजगतमध्ये जायचो, बालजगतमध्ये आम्ही शिकलो, बालजगतने आम्हाला पहिल्यांदा नाट्य महोत्सवामध्ये दिल्लीला नेलं, दिल्लीमध्ये अगदी लहान असताना त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. त्यामुळे या सगळ्या याच्यात बालजगतमध्येही जी मुलं असायची ताईंचं आपल्या मुलांसारखं त्यांच्याकडे लक्ष असायचं. काय चाललंय, ते काय शिकतायत, त्यांना काय शिकवलं जात आहे, त्यांच्यामध्ये काय चाललेलं आहे, अशा प्रकारचं त्यांचं जे काही सगळं नेतृत्व होतं. आज बालजगतच्या माध्यमातनं अनेक पिढ्या या त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेल्या दिसतात. त्यामुळे एकीकडे राजकीय कार्य करत असताना राजकीय कार्यातनं आपली निवृत्ती घेऊन किंवा त्यातनं थोडं मागे होऊन सामाजिक कार्यामध्ये देखील ताईंनी ज्यावेळेस त्या ठिकाणी हात घातला त्यावेळी ते सामाजिक कार्य देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं ताईंनी त्या ठिकाणी केलेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की एक मोठी पिढी आहे किंवा एक नाही तर अनेक पिढ्या आहेत की ज्या पिढ्यांना ताईंच्या कामाचा स्पर्श झालाय, त्यांच्या प्रेमाचा स्पर्श झालाय आणि त्यातून एक जी कौटुंबिक आत्मीयता असते. पक्ष म्हणजे केवळ काही लोकांनी एकत्रित येऊन चालवायचं संघटन नाही, तर पक्ष म्हणजे परिवार आहे, ज्या परिवारामध्ये आपण एक दुसऱ्याचे सुखदुःखाचे साथीदार आहोत. कोणाच्या घरी जर काही झालं तर त्याच्या घरामध्ये पुढे जाऊन त्यांना मदत करणाऱ्या ताई होत्या. आणि म्हणूनच मला असं वाटतं की लोकमाता अशा प्रकारचं जे संबोधन ताईंकरता वापरतात ते संबोधन खरोखर मला असं वाटतं अत्यंत समर्पक अशा प्रकारचं संबोधन आहे असं मी म्हटलं <clears throat> तर काही ते चुकीचं होणार नाही. माझे वडील गंगाधरराव असतील, माझे काका बाळासाहेब असतील, यांच्याकरता तर ताईंचं घर म्हणजे स्वतःचं घर होतं किंवा या दोघांचंही ताईंच्या शिवाय त्यांचा दिवसच त्या ठिकाणी मावळायचा नाही अशा प्रकारची आत्मीयता होती. शोभाताई या ठिकाणी आहेत. त्याच कालखंडामध्ये शोभाताईंनी देखील खूप संघर्षातनं उभं केलं आणि या सगळ्याच आमच्या समोर बसलेल्या महिला आहेत, यांच्या प्रत्येकाच्या संघर्षाची एक गाथा आहे आणि ही गाथा कुठेतरी ताईंच्या संघर्षाशी जुडलेली आहे. आणि म्हणून मला या गोष्टीचा प्रचंड आनंद आहे की आज आपल्या समितीने हा निर्णय घेतला की या सगळ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी केला. खरं म्हणजे यांचा सत्कार केल्यामुळे ते कोणीच मोठे झाले नाहीत, कारण ते सगळे मोठे आहेत, पण आम्ही कृतकृत्य झालो, कारण आज आम्ही ज्या पदांवर बसलेलो आहोत किंवा आज जो सन्मान आम्हाला मिळतो आहे तो सन्मान या मंडळींनी, ताईंसारख्या नेत्यांनी जो काही पायवा रोवला, जो काही संघर्ष केला, जो काही पक्षाशी लोक जोडले, ज्यातनं आपला पक्ष उभा राहिला, त्यामुळे आज कळसाचं काम आम्हाला मिळालेलं आहे. पण पायवा त्या ठिकाणी मजबूत करण्याचं काम ज्यांनी केलं आणि ताईंच्या सगळ्या परिसस्पर्शाने ज्यांचं सर्वांचं सोनं झालं, अशा सगळ्या लोकांचा सत्कार करण्याची संधी आज या निमित्ताने मिळाली, याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. आणि म्हणून मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वरांनी या सर्वांना अतिशय दीर्घ आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि यांचं मार्गदर्शन, यांचे आशीर्वाद हे सातत्याने असेच आम्हाला मिळत राहावे. खरं म्हणजे ताईंबद्दल खूप गोष्टी सांगता येतील. मी तर अगदी लहानपणापासून सगळ्या गोष्टी पाहिल्यात, पण माझ्याही पेक्षा नितीनजींनी तर खूपच जवळून सगळं काम केलेलं आहे. चेनूभाऊ आलेले आहेत, चेनूभाऊ देखील अनेक गोष्टी सांगू शकतील, अरुण भाऊ आहेत, अरुण भाऊ देखील इतक्या गोष्टी त्या संदर्भात सांगू शकतील. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आज आपल्याला या जन्मशताब्दीच्या निमित्ताने ताईंची आठवण या ठिकाणी करता आली, त्या कार्याचा गौरव आपल्याला करता आला, त्याबद्दल या जन्मशताब्दी समारोह समितीचे अनिलजी सोले आपल्या सर्वांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
देवेंद्रजी, आपण ताईंच्या संपूर्ण जीवन कार्याचा या ठिकाणी गौरव केला आणि अनेक प्रसंग आपण असे सांगितले जे आम्हाला माहीत नव्हते. आपल्या मंचावर आत्ताच माननीय चैनसुखजी संचेती दाखल झालेले आहे. आम्ही वाटच पाहत होतो चैनूभाऊंची, कारण चैनूभाऊंचा वारंवार उल्लेख करत होतो. मी विनंती करतो माननीय नितीनजी देवेंद्रजींना की चैनूभाऊंचं सुद्धा या समारोह समितीतर्फे आपण स्वागत करावं. चैनूभाऊंचा नागपूरपासनं मलकापूरचा प्रवास, मलकापूरचे चैनूभाऊ, चैनूभाऊंचे काका किसनलालजी यांच्यापासनं हा प्रवास सुरू झाला. ते आमदार होते. संपूर्ण घराणं संघ आणि जनसंघाला समर्पित होतं. वयाच्या लहानाव्या वर्षी चैनूभाऊ मलकापुरातनं नागपुरात शिकायला आले आणि इथे विद्यार्थी परिषदेचं काम, विद्यापीठाच्या निवडणुका आणि या ठिकाणी त्यावेळेला आम्ही जरी कमजोर असला तरी अरुण भाऊ, चैनूभाऊ सारखे पैलवान हे सगळे त्यावेळेला त्या ठिकाणी रक्षण करते होते आणि त्यामुळे हा सगळा गाडा पुढे गेला. मी माननीय चैनूभाऊंचं स्वागत नितीनजींनी केलं. आता आपल्या समोर अध्यक्षीय भाषण करायला माननीय नितीनजींना आमंत्रित करतो.
आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी, विशेष रूपाने या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सुप्रीम कोर्टातील माजी न्यायमूर्ती आदरणीय शिरपूरकर साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले ज्येष्ठ कार्यकर्ते अरुण भाऊ, आदरणीय चेनू भाऊ, युगानंदजी काळे, त्याचप्रमाणे आदरणीय मीराताई, अनिल सोले आणि उपस्थित सर्व आपले जुने आणि ज्येष्ठ कार्यकर्ते ज्यांचा आपण सत्कार केला, असे सर्व आदरणीय कार्यकर्ते आणि त्याचबरोबर उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांकरता आजचा हा क्षण अतिशय आनंदाचा आहे. आनंदाचा याकरता आहे की आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये विशेषतः आज आपल्या पक्षाला, आपल्या विचाराला खऱ्या अर्थाने एवढी मान्यता मिळाली आहे, केवळ राष्ट्रीयच नाही तर जागतिक मान्यता या पक्षाला मिळालेली आहे. आणि याचा आनंद आपल्या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना तर आहेच, पण काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना या गोष्टीचा अभिमान आहे. पण हे यश जे पक्षाला मिळालेलं आहे हे यश सहज प्राप्त झालेलं नाही आहे. हे यश मिळवत असताना स्वातंत्र्यानंतर म्हणजे साधारणतः एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि बावन्न साली पहिली निवडणूक झाली. आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये ताईंनी, खरं म्हणजे ताईंचा जन्म हा बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर जिल्ह्यात मेहकर गावाचा, त्यांचे वडील अतिशय मोठे सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्या घरामध्येच त्यांच्यावर त्यावेळी देशभक्तीचे संस्कार झाले. विशेषतः त्या सगळ्या संस्कारातून त्या जेव्हा नागपूरला आल्या तेव्हा ताईंचे पती आम्ही सगळ्यांना त्यांना सगळेजण रावसाहेब म्हणून संबोधायचे. आणि त्यावेळी ताईंनी त्या आर टी ओमध्ये होते, सरकारी कर्मचारी होते, खूप श्रीमंत परिवारात अशी स्थिती नव्हती, पण त्या परिस्थितीमध्ये ताईंनी जनसंघाच्या कार्याची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ताईंनी त्या काळामध्ये जनसंघाचं काम वाढवण्याचा प्रयत्न केला. हा काळ किती प्रतिकूल होता याचा अनुभव आज समोर आपण ज्या कार्यकर्त्यांचा सत्कार केला त्यांनी अनुभवला आहे. मलाही थोडा बहुत तो अनुभवायला मिळाला. विशेषतः एकोणीसशे सत्याहत्तर साली जनता पार्टीच्या चिन्हावर जेव्हा निवडणूक लढवल्या गेली होती त्यावेळी अर्ध्या नागपूरमध्ये सायकल रिक्षावर किंवा ऑटो रिक्षावर जनता पार्टीला मतं द्या असं म्हणणारा रिक्षा घेऊन अनाउन्समेंट करायला मी त्यावेळी फिरायचो. अण्णाजी मेंढजोगे आमच्या पूर्व नागपूरचे प्रमुख होते, बळवंतराव ढवळे होते, छोटूभैया दाकरस होते. आणि ज्यावेळी रिक्षा घेऊन निघायचो त्यावेळी अनेक लोक म्हणायचे की मी काही जात नाही. जात नाही याकरता म्हणायचे की तो रिक्षा घेऊन गेल्यानंतर रस्त्यावर लोक गोटे मारायचे आणि पोस्टर फाडून टाकायचे. म्हणजे जनसंघाबद्दल गैरसमजुतीमुळे आणि त्या काळातल्या राजकारणात जो विद्वेष निर्माण केला होता, गांधीजींचे खुनेपासून अनेक अपप्रचार त्या काळात झाला आणि त्याचं प्रत्यंतर असं होतं की लोकांमध्ये जनसंघाबद्दलचा एक रोष होता, एक प्रतिकूल परिस्थिती होती आणि या परिस्थितीमध्ये टिकणं खूप कठीण होतं.
पण या परिस्थितीमध्ये ताईसारख्या कार्यकर्त्या या झोपडपट्टीमध्ये जाऊन लोकांची सेवा करून, त्यांची कामं करून त्यांनी जनसंघाचा दीप त्या काळात खऱ्या अर्थाने नागपूर शहरात प्रज्वलित ठेवण्याचं काम अतिशय प्रतिकूल काळात ताईंनी केलं. आज ताईंच्या बरोबरच्या काही कार्यकर्ते आहेत. आपण या पहिल्या लाईनमधल्या या सगळ्या कार्यकर्त्यांचा सत्कार केलेला आहे, पण खऱ्या अर्थाने मला स्मरण होत आहे की त्यातले अनेक कार्यकर्ते आज नाही आहेत. काळाच्या ओघामध्ये अनेक लोकांची नावं, कारण इतिहास जो असतो हा भूतकाळातला इतिहास वर्तमान काळात जेव्हा त्याचा आपण विचार करतो तो भविष्याची प्रेरणा देत असतो. हळूहळू कार्यकर्ते बदलत गेले, नवीन नवीन कार्यकर्ते आले, परिस्थिती बदलत गेली. म्हणजे एवढा फरक आहे जनरेशन गॅपचा की मी ज्यावेळी प्राथमिक शाळेत होतो आणि मीराताईंना आठवत असेल, ताई निवडणूक हारल्या आणि हारल्यानंतर मग ताईंच्याकडे आईबरोबर गेलो तर मला काही फार समजत नव्हतं. ताई रडत होत्या, सगळ्या लोकांच्या लोकांच्या डोळ्यात अश्रू होते. तर मी माझ्या आईला प्रश्न विचारला की यांच्या घरात कोणी मेला आहे का, हे रडतात का? म्हणजे मला त्यावेळी समजत नव्हतं. एवढा दुःखाचा डोंगर पसरला होता. ताईंचं आमच्या सगळ्यांचं एक मोठं दुर्भाग्य होतं की आज आम्ही कुणालाही आमदार म्हणून निवडून आणू शकतो, पण त्या काळामध्ये आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्न करूनही ताईंना आम्ही काही आमदार म्हणून निवडून आणू शकलो नाही. हे शल्य आम्हा सगळ्यांना मनामध्ये खरं म्हणजे लागलेलं. आणि म्हणून ताईंनी या सगळ्या काळामध्ये किती वेळा पडावं निवडणुकीमध्ये. एक दिवस मला आठवतं, माझ्या आईबरोबर मी जेव्हा ताईंकडे गेलो तेव्हा माझ्या आई त्यांना म्हणाली, आता ताई तुम्ही उभ्या नका राहू, आता आता नका उभ्या राहू. कारण तिला एवढं वाईट वाटलं की ती म्हणाली, एवढं मेहनत परिश्रम करूनही लोकांना याची कदर नाही आहे. पण ही कदर समाजामध्ये नव्हती, पण त्यांनी कोणी प्रयत्न थांबवले नाही. एक सुंदर वाक्य मी नेहमी माझ्या आयुष्यात लक्षात ठेवतो, ते अमेरिकन प्रेसिडेंट रिचर्ड निक्सन यांच्या आत्मचरित्र वाचण्याची संधी मला मिळाली आणि त्या पुस्तकामध्ये त्यांचं एक सुंदर वाक्य आहे की अमेरिकेमध्ये वॉटरगेट कांडानंतर त्यांना बहिष्कृत केलं अमेरिकन समाजाने आणि त्यांना वॉशिंग्टनमध्ये एका वस्तीमध्ये ते राहायला त्यांनी घर विकत घेतलं. त्या वस्ती वस्तीतल्या लोकांनी ठराव करून सांगितलं की तुम्ही आमच्या वस्तीत राहायचं नाही. आणि त्यानंतर त्या काळात त्यांनी आपलं एक आत्मचरित्र लिहिलं होतं. आत्मचरित्र फार रंजक होतं, पण त्यातलं एक वाक्य खूप सुंदर होतं. आणि खरं म्हणजे ताईंच्या जीवनामध्ये किंवा या आपल्या विचारधारेकरता ज्यांनी आपलं आयुष्य खपवलं त्या लोकांच्या जीवनाला खऱ्या अर्थाने समजून घेणारं, त्याची फिलॉसॉफी सांगणारं ते प्रसिद्ध वाक्य होतं.
ते वाक्य असं होतं, the man is not finish when is defeated, but he is finish when he quits. युद्धभूमीवर हरल्यानंतर कोणी समाप्त होत नाही, पण युद्धभूमीवर हरल्यानंतर जे युद्धभूमी सोडून जातात तेव्हा खऱ्या अर्थाने समाप्त होतात, हे ते वाक्य होतं. आणि म्हणून ताई लढत राहिल्या. आता आठवतं, आनंदराव ठवरे इथे आहेत, प्रभाकरराव दटके गेलेत. यशवंतराव चव्हाण सिव्हिल सप्लाय मिनिस्टर होते, ते वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. मी हाफ पॅन्टमधला विद्यार्थी होतो. त्यावेळी या ठिकाणी हे जे वर्धा रोडवर अजनी चौकाच्या आधी सुभाष अपराजित राहतात त्या चौकावर ताईंनी आपल्या महिला आघाडीच्या बरोबर त्यावेळी तो मिलो मिळायचा, खूप लोकांना नाराजी होती. ताईंनी पाच सातशे महिलांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळी प्रभाकर दटके आणि आनंदराव ठवरे, मी पण त्यावेळी होतो, युवा मोर्चाचं काम सुरू केलं होतं. आणि त्यावेळी मला आठवतं पोलिसांची त्या यशवंतराव चव्हाणांची गाडी ताईंनी अडवली. त्यावेळी वसंतराव नाईक आणि यशवंतराव चव्हाण त्या गाडीत बसले होते, पण पोलिसांनी लाठीचार्ज केला महिलांवर आणि त्यावेळी त्यांना वाचवण्याकरता आनंदराव ठवरेंचं तोंड फुटलं पूर्ण, प्रभाकर दटकेचं तोंड फुटलं. या दोघांना उचलून नंतर त्या ठिकाणी नेलं, भरपूर संघर्ष झाला. असे अनेक संघर्ष ताईंनी आपल्या जीवनामध्ये केले. मान नव्हता, सन्मान नव्हता, प्रतिष्ठा नव्हती, रिकग्निशन नव्हतं, रिस्पेक्ट नव्हता. तुला काय लागतं एवढे हजार मागायला, पहिले शंभर चिपको म्हणे. आणि मग ते त्या पोस्टरमधलं एक दोन तीन चार शंभर मोजायचे आणि मी म्हणालो चिक्की द्या. ते म्हणे एवढी चिक्की नाही पाहिजे, त्याच्यात अर्ध पाणी टाकायचं, दुसरं हंड्रेड त्याच्यात देऊन मग ती चिक्की आम्ही लावायचो. आणि मग रात्री एम एस सी बीच्या तो लाईनमनला चहा पाजायचो, म्हणजे तो शिडी द्यायचा आणि ती वरती चढायचो, म्हणजे कोणाचा हात लागून पोस्टर फाडता येणार नाही. हा तो काळ होता. त्यामुळे ताईंच्या या प्रतिकूल काळाचा खूप मोठा इतिहास आहे. पण या इतिहासाचं महत्व एवढ्याकरता आहे की आपण नेहमी इतिहासामध्ये असं म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच असा पडे बोध करा. म्हणजे आपल्या नवीन कार्यकर्त्यांना करता हा कार्यक्रम आहे. यांनी सगळ्यांनी आपलं कर्तव्य केलं, पण कधी कधी अशी परिस्थिती होते की आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की एखादी मोठी दहा वीस टनाची गाडी जेव्हा जाते तेव्हा आता कुत्रा त्या गाडीच्या खाली उभा राहतो आणि त्याला वाटतं हे ओझं घेऊन मी गाडी घेऊन पुढे चाललोय. तशी आपली स्थिती नाही. हे जे काही आहे हे माझ्यासारख्याला, देवेंद्रजी सारख्यांना, अनेक कार्यकर्त्यांना हा मान सन्मान प्रतिष्ठा मिळालेली आहे. याचं श्रेय खऱ्या अर्थाने इथे आपण सत्कार केला त्या कार्यकर्त्यांच्या कार्याला.
त्यांनी आपलं संपूर्ण जीवन याकरता नवचार केलं आणि बेस उभा केला. भारतीय जनता पार्टीची एक पार्टी होती, आनंदराव ठवरे साक्षीदार. इमर्जन्सीमध्ये पूर्ण बँड वाजला आणि आम्ही सगळेजण, सगळ्या मिटिंगा बंद झाल्या. एक भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा म्हणून एक बोर्ड होता ढवळेंच्या बिल्डिंगवर. आणि एक दिवस मला आठवते, मी त्या आमच्या मित्रांबरोबर शुक्रवार तलावाच्या त्या खांबावर बसून रात्री बा हे ते पाईपवर बसायचं. एक दिवस एवढं वादळ आलं का इंदिराजींनी तर सगळ्यांना अंदर केलंच, पण वादळ एवढ्या गतीने आलं की भारतीय जनसंघाचा तो जो बोर्ड होता तोही हवेच्या ओघात उखडून बाहेर पडला, तोही पण पडून गेला. म्हणजे एवढी बिकट अवस्था होती. जवळपास काम संपलं होतं. पण पुन्हा एकदा हा विचार, राष्ट्रवादाचा विचार, राष्ट्रीय पुनर्निर्माणाचा विचार, हे राष्ट्र सुखी समृद्ध संपन्न व्हावं, या देशामध्ये दीनदयाल उपाध्यायांनी सांगितलेल्या अंत्योदयाच्या विचाराचं अनुकरण ताईंनी आपल्या जीवनात केलं की समाजातला तळागाळातला जो शोषित पीडित दलित माणूस आहे, जो सामाजिक आर्थिक शैक्षणिक दृष्टीने मागासलेला आहे, त्याचं जीवन आम्हाला बदलवायचं आहे आणि त्याला रोटी कपडा आणि मकान मिळवून द्यायचं आहे, तेव्हाच आमचं कार्य पूर्ण होईल, असं दीनदयाल उपाध्यायांनी आपल्या सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयामध्ये सांगितलं आहे. या सगळ्या विचाराकरता आपलं जीवन सर्वस्व अर्पण करणाऱ्या या कार्यकर्त्यांमध्ये प्रेरणा देणारं व्यक्तित्व म्हणजे ताई होत्या. आज असं आहे की ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे. हा यावतचंद्र दिवाकर असा नियम, याला कोणी अपवाद नाही आहे. पण लोकमान्य टिळकांनी असं सांगितलं आहे की एखादा माणूस हा त्याच्या जीवनात जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा आहे महत्वाचा आहे. आणि म्हणून ताईंचं हे संघर्षमय जीवन ही आम्हा सर्व कार्यकर्त्यांची प्रेरणा आहे. आणि म्हणून त्यांचं व्यक्तित्व, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं नेतृत्व, त्यांचा व्यवहार कार्यकर्त्यांशी असलेला, त्या काळामध्ये एक एक कार्यकर्ता, ताई म्हणायचे संपूर्ण कार्यकर्ते माझा परिवार आहे. ताईंनी जेवढं प्रेम मीराताईंवर केलं, जगदीशजींवर केलं, तेवढंच प्रेम ताईंनी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यावर केलं, हे त्यांची विशेषता. आणि म्हणून मला तर मी माझ्या आईमुळे ताईंच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये लहानपणी जवळून मला बघण्याची संधी मिळाली आणि ते सगळं मला पाहायला मिळालं. आणि म्हणून आज आपण हे खरं म्हणजे आज शताब्दी समारोहाची सांगता आहे. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की ताईंच्या नावाने काहीतरी मोठं स्मारक झालं पाहिजे. एक मोठा हॉल आम्ही बांधायचा ठरवलेला आहे.
थोड्याशा अडचणी दूर झाल्या की बालजगतच्या बाजूला सहाशे सातशे लोकांचा मोठा हॉल ताईंच्या नावाने त्या ठिकाणी निर्माण करायचा आहे. आणि ताईंनी विशेषतः दीनदयाल शोध संस्थानाच्या माध्यमातून बालमनावर संस्कार करून भविष्यातली पिढी निर्माण केली पाहिजे, त्याकरता त्यांच्यावर उत्तम संस्कार केले पाहिजे, याकरता ताईंनी तळमळीने बालजगत उभं केलं. देवेंद्रजी हे बालजगतच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी होते, त्यांचा फोटो आहे तिचा. आणि त्यामुळे देवेंद्रजी सारख्या अशा अनेक लोकांवर त्या काळामध्ये देशभक्तीची गीतं शिकवणं, खेळाबद्दलची त्यांना गोडी लावणं, चांगल्या कथा वाचायला देणं आणि त्यातून भविष्यातली पिढी निर्माण करणं हे खूप महत्वाचं आहे. आमच्या लहानपणी नीलसिटी शाळेमध्ये ब म पुरंदरेंचे दहा दहा दिवस शिवाजीवरची भाषणं आम्ही ऐकायचो, त्यानंतर प्रभावती राजेंची भाषणं ऐकायचो, बाळशास्त्री हरदासांची भाषणं ऐकायचो, अनेक मोठे मोठे लोक ऐती आणि त्यांची भाषणं रात्री ऐकायचो आणि त्या भाषणातून ऐकल्यानंतर मनामध्ये एक प्रेरणा निर्माण व्हायची. हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे ताई आहेत. आज आपण ताईंना आदरांजली वाहूया, पण नवीन कार्यकर्त्यांनी हे लक्षात